प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता आता न्यूज पाहत असते आणि त्या न्यूजमध्ये I T हॉस्पिटलमध्ये ज्या लहान मुलांना लस दिल्या जातात त्याच्यावरती बंदी आणण्यात आलेली असते. म्हणजे त्या लसवरती बंदी आणली असते कारण की फ्रॉड वगैरे लस असतात आणि मुलांना त्रास होऊ नये म्हणून. मुक्ता ही न्यूज वाचते आणि विचार करते, अरे बापरे, मी स्वातीताईंना तिकडेच सोडून आले होते, म्हणजे त्यांनी बेबीला लस दिली असेल का? नाही नाही, मला तिकडे जाऊन स्वातीताईंना थांबवायला पाहिजे. ती स्वातीला कॉल करते पण स्वातीचा कॉल काही लागत नाही. मग ज्या हॉस्पिटलमध्ये स्वातीला सोडले तिकडे आता धावत पळत मुक्ता निघते. तोपर्यंत सागर आपल्या ऑफिसला आलेला असतो. सागर जेव्हा ऑफिसला येतो तेव्हा त्याचे दोन एम्प्लॉई एकमेकांसोबत मोबाईलवरती पाहत असतात आणि आता पेपरमध्ये आलेल्या न्यूजबद्दल बोलत असतात. म्हणजे हर्षवर्धन अधिकारी यांनी नवीन फर्म खोललेली आहे आणि त्या नवीन फर्मचं नाव आहे सई फर्म. आता सई का नाव ठेवलं असेल अशी दोघांची चर्चा चालू असते. तेव्हा एक म्हणतो, अरे या मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी आपल्याला काय कळतंय, तुला माहिती आहे ना आपल्या बॉसचे आधी ते बॉस होते आणि त्यांची बायको, असं म्हणत ते दोघंजणं गॉसिपिंग करत असताना तिकडे सागर येतो. दोघंजणं सागरकडे वळून बघतात. सागर त्यांना एक असा रागाचा लुक देतो आणि आपल्या केबिनमध्ये येतो. केबिनमध्ये आल्यावरती सागर पण ती न्यूज वाचतो आणि तो सुद्धा खूप चिडतो. तितक्यात त्याचा असिस्टंट येतो आणि त्यावेळेला सागर सांगतो, आपल्या एम्प्लॉईंना काम करायला सांगा, नुसते गॉसिपिंग करत बसलेले असतात बाहेर. तेवढ्यात आता सईच्या स्कूलमधून सागरला कॉल येतो. सागर कॉल घेतो. प्रिन्सिपल म्हणतात, लवकरात लवकर येऊन आम्हाला भेटा, जमेल ना तुम्हाला, आम्हाला सईबद्दल महत्त्वाचं बोलायचं आहे. सागर म्हणतो, हो हो येतो मी, काही सिरियस नाही ना? यावरती इकडे आता प्रिन्सिपल म्हणतात, तुम्ही या इकडे, मी सांगते तुम्हाला. तोपर्यंत मिहीरला आता सगळ्या सूचना देऊन सागर स्कूलला जायला निघतो. तोपर्यंत मुक्ता आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिकडे बऱ्याचशा बायका लस घेण्यासाठी आलेल्या असतात आणि वॉचमन त्यांना समजवत असतो की आज तरी कुणाला लस मिळणार नाही. तितक्यात मुक्ता येते आणि म्हणते, ऐका, तुम्ही कोणी लस नाही ना घेतलीत? बायका म्हणतात, नाही नाही, आम्ही लस वगैरे काही घेतलेली नाही आहे. मुक्ता सांगते, या I T हॉस्पिटलमध्ये लसचं फ्रॉड झालेलं आहे, त्यामुळे कुणीही लस घेऊ नका. आणि इतकेच लोक आहेत का किंवा कुणी आत आहे? तर आता इकडे वॉचमन सांगतो, नाही नाही, हे इतकेच लोक आहेत. मग मुक्ता सुटकेचा निश्वास सोडते की स्वातीताईंनी लस तरी घेतलेली नाहीये. तोपर्यंत इकडे आता सागर स्कूलमध्ये येतो आणि म्हणतो, काय झालं? प्रिन्सिपल म्हणतात, सईची प्रोग्रेस बघायला तुम्हाला बोलवलंय. म्हणजे सईला मॅथ्समध्ये झिरो मार्क आहेत, एकही सम नीट सोडवलं नाही. तिला स्पेलिंग लिहायला सांगितलं तर नाईफचं स्पेलिंग काय लिहिलंय बघा. म्हणजे खरं पाहता तुम्ही सागर कोळी, तुम्ही इतके मोठे बिझनेसमॅन, इतके मोठे तुम्ही हुशार माणूस आणि तिचं नाव सई सागर कोळी आहे, म्हणजे तुमची मुलगी तुमच्या इतकी हुशार हव असायला हवी ना, हे काय आहे, तुम्ही तिच्याकडे लक्ष नाही का देत? आता प्रिन्सिपलनी हे म्हटल्यावरती लगेचच सागरच्या डोक्यामध्ये हर्षचा विचार येतो की त्याने बोललेलं असतं की सई सागर कोळी नाही तर सई हर्ष अधिकारी नाव आहे तिचं. त्यावरती प्रिन्सिपल काय बोलते हे आता सागरच्या डोक्यातच शिरत नाही. त्याच्या डोक्यात मात्र एकच विषय असतो, तो म्हणजे हर्षवर्धनचा. प्रिन्सिपल म्हणतात, हे बघा, हे सगळं चालणार नाही, तुम्ही जरा सईला समजवा, म्हणजे आता सगळ्यामध्ये शून्य मार्क म्हणजे अति झालं हा, असं म्हणत प्रिन्सिपल सईची कंप्लेंट सागरकडे करतात. ऑलरेडी सागर चिडलेला असतो आणि मग तो अधिकच चिडतो. त्याच सागर रागारागात बाहेर येतो त्यावेळेला सई आणि तिची मैत्रीण दोघीजणी गप्पा मारत असतात. तर सागर इतका चिडलेला असतो की तो सई समजून तिकडे असलेल्या मैत्रिणीचा हात धरून तिला फरफटत बाहेर आणतो. सई विचार करते, काय करतोय हा बाबा, हा मला नेता तिला का घेऊन गेलेला आहे. आणि आता सागरला ती मुलगी सांगत असते की माझा हात सोडा, हात सोडा, पण सागरला तिचा आवाज ऐकू येत नाही. ती छोटी मुलगी पायल खूप घाबरते. तिला आता सागर आपल्या कारमध्ये बसवतो. ती म्हणते, ऐका ना, ऐका ना. सागर म्हणतो, चुपचाप बस. एक तर इकडे डोक्याला शॉर्ट करून ठेवलेला आहे आणि तो कारमधून त्या वेगळ्या मुलीला म्हणजेच पायलला घेऊन जात असताना हर्ष त्याला पाहतो. हर्ष नेमका तिकडूनच चाललेला असतो आणि तो विचार करतो, पुअर सागर कोळी, म्हणजे इतकं त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे की त्याला काही ओळखताच येत नाहीये. आणि मग आता इकडे हर्ष हे सगळं नाटक आपल्या बाजूने वठवण्यासाठी तो आता स्कूलमध्ये निघतो. तोपर्यंत रागारागामध्ये सागर आता त्या पायलला, पायल पुन्हा पुन्हा सांगत असते ऐका ना, पण सागर तिच्या अंगावरती ओरडतो. हर्ष हे बघतो आणि मजा घेत असतो. मग मुक्ता आता घरी येते आणि म्हणते, स्वातीताई, स्वातीताई तुम्ही लस तर नाही घेतलीत, पण ऑलरेडी स्वातीने इकडे इंद्राला सांगितलेलं असतं की बेबीला मी लस पाजून आले. त्यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, पण तुम्ही लस कुठे पाजलीत, तुम्हाला माहिती आहे ना त्या I T हॉस्पिटलमध्ये फ्रॉड झालाय, सगळीकडे मोबाईलवरती न्यूज व्हायरल होते, तुम्ही लस कुठे घेतलीत? तिकडे तर वॉचमन मला म्हटला की आज कोणालाही लस दिली नाहीये. स्वाती म्हणते, अगं अशी काय करतेस, तू मला कुठे सोडलंस माहिती आहे ना, तिकडे I T हॉस्पिटलला नाही, मी इकडे अजिंक्य नर्सिंग होममध्ये गेलेले. त्यावरती आता मुक्ता म्हणते, अजिंक्य नर्सिंग होम, असं कोणतं नर्सिंग होम आपल्या एरियामध्ये आहे, मला खरंच माहीत नाहीये. स्वाती म्हणते, तू गप ग, किती चौकशी करतेस, म्हणजे आता मला नको तिकडे सोडलंस. त्यावरती मुक्ता म्हणते, अहो नाही, मी तुम्हाला I T हॉस्पिटलकडे सोडलं होतं. त्यावरती आता मात्र इकडे चिडलेली स्वाती म्हणते, तुला सगळ्या गोष्टीमध्ये नाक का खुपसायला लागतं? इंद्रा म्हणते, तू का इतकी चिडलेस, ती काळजीपोटीच तर बोलते आहे ना. स्वाती सांगते, अगं पण मी I T हॉस्पिटलमध्ये गेलेच नव्हते, मी अजिंक्य नर्सिंग होममध्ये जाऊन बेबीला लस घेऊन आले, मग ही असं खोटं का बोलते आहे, असं म्हणत ती मुक्तालाच खोट्यात काढते. काहीतरी स्वातीचं नाटक चालू असतं खरं, म्हणजे स्वाती लस देण्याच्या नावाखाली कुठेतरी दुसरीकडेच केलेली असते आणि आता मुक्ताला हे काही कळत नसतं की स्वातीताई खोटं का बोलतायत. स्वाती म्हणते मी लस घेतली बेबीला आणि ती पण चांगल्या ठिकाणून I T हॉस्पिटलमध्ये मी घेतली नाही, बाद झाला ना विषय. असं बोलत असताना सागर रागारागात त्या पायलला घेऊन येतो आणि म्हणतो काय चाललंय तुमचं, तुमचं सईकडे कुणाचंच लक्ष नाहीये, मॅथ्समध्ये झिरो मार्क मिळालेत तिला, काही अभ्यासात प्रगती नाहीये, प्रिन्सिपल ओरडत होत्या. आता सागर जे बोलतोय त्यापेक्षा जास्त लक्ष सगळ्यांचं त्या पायलकडे जातं. सई समजून कुणाला हा घेऊन आलाय? मुक्ता म्हणते हो पण सई कुठे आहे आणि तुम्ही कुणाला घेऊन आलायत? सागर म्हणतो कुणाला म्हणजे काय, तुमच्या सगळ्यांची लाडकी सई. असं म्हणत तो मागे वळून पाहतो तर पायल रडताना त्याला दिसते. त्यावरती आता मात्र सगळ्यांनाच घरातला धक्का बसतो, हे सागरनी नक्की केलंय तरी काय? मग मुक्ता जाऊन पायलला कम्फर्टेबल करते, तिला मिठीत घेते आणि ए बाळा रडायचं नाही हं, तुला तुझं ॲड्रेस माहिती आहे का आणि तुला कसं काय ह्यांनी हात धरून आणलं? मग पायल सांगते मी आणि सई गप्पा मारत होतो, सई मला सांगत होती की तिला ना मॅथ्समध्ये झिरो मार्क मिळालेत आणि बाबांना प्रिन्सिपलने बोलवले म्हणून ती खूप घाबरली. तितक्यात माझ्या वॉटर बॉटलचं बॉटलचं झाकण खाली पडलं म्हणून मी खाली वाकले तर हे काका आले, माझा हात धरून घेऊन आले. मी यांना सांगते काका ऐका ऐका, पण ते ऐकतच नाहीयेत. या म्हटल्यावरती आता मात्र सागर विचार करतो पण तुला सांगायला काय झालेलं? इंद्रा म्हणते अगं पोरी तू सांगायचंच ना मी सई नाही. त्यावरती पायल सांगते मी सांगण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकायलाच तयार नाहीयेत. मुक्ता सांगते हे बघ तुला तुझ्या घरचा नंबर किंवा ॲड्रेस माहिती आहे का? पायल सांगते नाही, मला ॲड्रेस किंवा नंबर खरंच काही माहीत नाहीये. यावरती आता मात्र आय कार्डवरून नंबर आणि ॲड्रेस बघून मुक्ता म्हणते काळजी करू नका, हिच्या आय कार्डवरती आहे ॲड्रेस, आपण हिला तिच्या घरी घेऊन जाऊया. आणि तुम्हाला कळतंय का की तुम्ही किती मोठी चूक केलीत ते? सागर म्हणतो चूक काय चूक? मुक्ता म्हणते तुम्हाला खरंच कळत नाहीये का? म्हणजे ह्या मुलीच्या जागी सईला कोणी दुसरं घेऊन गेलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? आणि आत्ता सई घरी असेल, आली असती ना तर सेफ असती, ती आता स्कूलमध्येच आहे, तिकडे पिऊन असला तर बरा, नाहीतर ती कुठे गेली असेल तुम्हाला समजतंय का? असं म्हणत मुक्ता सागरला खूप बडबडते आणि तडक त्या मुलीला घेऊन सईला शोधायला निघते. इकडे आता इंद्रा एकवीरा आईला प्रार्थना करते माझ्या सईला सुखरूप ठेव असं म्हणत आता इकडे मुक्ता बाहेर येते तर बाहेर हर्ष त्या मुलीच्या म्हणजे पायलच्या आई वडिलांना घेऊन आलेला असतो. हर्षने पायलच्या आई वडिलांना सगळी हिस्ट्री सांगितलेली असते की यानेच तुमच्या मुलीला घेऊन गेलाय. मग ती बाई रागारागात येते आणि म्हणते काय हो तुम्हाला तुमची मुलगी माझी मुलगी फरक नाही का कळत? हे काय करताय तुम्ही? माझ्या मुलीला धरून हाताला घेऊन आलात ते तर आम्ही पोलीस कंप्लेंट करायला निघालो होतो, पण हे आहेत ना हर्ष अधिकारी, हे आले आणि यांनी आम्हाला इकडे आणलं म्हणून बरं, नाहीतर आम्ही पोलीस कंप्लेंटच करायला गेलो होतो. सागर म्हणतो मिळाली ना मुलगी तुमची? यावर ती आई सांगते पण असं काय करताय तुम्ही, तुम्ही बघत नाही का तुमची मुलगी कोणाची मुलगी तुम्ही घेऊन येताय ते? आणि खरं सांगू का, आपली मुलगी तुम्हाला ओळखता येत ना तर आई वडील होण्याचा तुम्हाला अधिकार सुद्धा नाहीये, असं म्हणत खूप आता रूडली ती बाई बोलत असते सागरला. हर्ष म्हणतो अहो जाऊ देव, तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे करू नका. सागर त्यांना एक सॉरी तर म्हण. सागर म्हणतो एक्स्ट्रीमली सॉरी. ती बाई म्हणते जरा जास्तच तुम्ही आगाऊगिरी करताय. मुक्ता सांगते हे बघा दोन्ही मुलांना भूक लागली असेल, आपण त्यांना काहीतरी खायला देऊया का, म्हणजे उगाच वाद वाढवण्यात काही अर्थ नाहीये. मग सई येऊन मुक्ताला बिलगते आणि ती पायलची आई पायलला घेऊन निघून जाते. पायलची आई निघून गेल्यावरती सई आता मुक्तासोबत वरती येते. मग खाली आता हर्ष आणि आता सागर राहतो. हर्ष म्हणतो कसं आहे ना, म्हणजे ना त्या पायलला तू घेऊन आलास म्हणून त्या तुला म्हटलं की दुसऱ्यांची मुलगी घेऊन तू आलेला आहेस, पण पण तू सईला जरी घेऊन आला असतास ना तरी सुद्धा हेच झालं असतं की तू दुसऱ्यांची मुलगी घेऊन येत आहेस. तुला कळतंय का मी काय बोलतोय ते? मग सागर त्याची कॉलर पकडतो. त्यावेळेला हर्ष म्हणतो अरे अरे तुझं तर काही ना नुसतं भावलं झालंय, भावलं भावला भावलीचं लग्न करून मुक्ताला घरी आणलंस कोणासाठी? सईसाठी. सईसाठी घरी आणलंस, पण ती सई तुझी नाहीये हे तुला आत्ता कळलंय. म्हणजे खरं तर मी हे तुला आधीच सांगायला हवं होतं, म्हणजे हे भावला भावलीचं लग्न तरी थांबवलं असतं, पण आता मला माझ्या सईपासून दूर नको रे करू, असं म्हणत नाटक करत मुद्दामच तो आता सागरला चिडवत असतो आणि रागारागात कार घेऊन निघून जातो. सागर पण चिडलेला असतो. इकडे आता मुक्ता सगळ्यांना सांगते म्हणजे ना सागरचं हे वागणं मला काही पटत नाहीये, असं लहान मुलांवरती ओरडलं, मोठ्या माणसांवरती असं आरडाओरडा करणं याला ना काहीतरी बंधनं लागली पाहिजेत. बापू म्हणतात मला तुझं म्हणणं पटतंय, सागरचं या घरातून आजपासून जेवणं खावणं राहणं बंद, सागरला ही शिक्षा आहे, तो मनमानी करेल आणि आपण ऐकायचं, असं म्हणत बापूंनी सागरला खूप मोठी शिक्षा सुनावलेली असते. आता इंद्राला वाटतं खूप वाईट वाटतं. या सगळ्यामध्ये आता सागरला जे सत्य समजलंय ते मुक्तापर्यंत पोहोचणार आणि मुक्ता आता डी एन ए टेस्ट करून सईला सागरची मुलगी सिद्ध करणार. मालिका पाहायला रंजक ठरणार.